बेंबळी येथे संत सावता महाराज पुण्यतिथी उत्सव. आप्पा महाराज जावळे यांची कीर्तन सेवा भाविकांच्या हृदयात उतरली. साठविला हरी जीही हृदय मंदिरी, त्यांची सरली येरझार, झाला सफळ व्यापार. हरी आला हाता, मग कैची भयचिंता, तुका म्हणे हरी काही उरो नेदी उरी. या भावगर्भ अभंगातून संत तुकाराम महाराजांचा आत्मानुभव आप्पा महाराज जावळे हळदगावकर यांनी मंगळवारी रात्री श्री विठ्ठल मंदिरात कीर्तनाच्या माध्यमातून भाविकांसमोर उलगडला. श्री संत शिरोमणी सावतामाळी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त बेंबळी येथे आयोजित कार्यक्रमात ही कीर्तन सेवा पार पडली. कीर्तनानंतर हरीच्या घर हा भावस्पर्शी भक्तिसंगीत कार्यक्रम रात्री रंगला. तर बुधवारी पहाटे 6 वाजता गुलाल उधळण्याचा पारंपरिक कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात पार पडला. यावेळी संत सावतामाळी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन गावातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पहाटेपासूनच श्री विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन आणि नियोजन पांडुरंग भंसनाळे, बंडू गोसावी, लिंबू माळी, हनुमंत बनसुडे, ज्ञानदेव दाने, विनोद सुरवसे, सोमनाथ सुरवसे, नाना जाधव, बाबा शिंदे, उत्तम आगाशे, कालिदास दुबाळे, भीमाशंकर उंबरे, सुभाष मुंगळे, संतोष माळी, दत्ता माळी, आप्पा माने, मधु लाखे, खंडू माळी, सतीश बागमारे, सुशील पाटील, शंकर मरगणे, शिवाजी सुरवसे, अशोक माळी आदींनी केले. अशाच भक्तिमय बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, दिशे कंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून जन्म पाये जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू शंकर गौरा. जय देव जय देव. गौरा भोळा नयने विशाळा, आणि पार्वती सोनाच्या माळा, विभूतीचे उलण श्रीकंठ निळा, असा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू शंकर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, कामाची अवचित हळहळ उसळले, असुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू शंकर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवर्तन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन पूजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ राम दास अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू गौरा, जय देव जय. आज पाळ सुत राजा दशरथ, सूर्यवंशी जन्म झाला रघुनाथ, मारून टीका लाग रक्षित, धरुणी गौतम लरणा भंगित.
देव जय देव जय श्रीरामा, सीतावल्लभ स्वामी द्यावा प्रेमा, जय देव जय.